येकोट येकोट जय मल्हार. भक्तीच्या उत्साहाने भरलेल्या आणि तीनशे वर्षांची परंपरा जपलेल्या या ऐतिहासिक सोहळ्यात सर्व भाविक भक्तांचे मनःपूर्वक स्वागत.
आज आपण जाणार आहोत माळेगाव यात्रेमध्ये. तर बघू शकता, नरसी बस स्थानकावरून बस निघालेली आहे. भाविकांची खूप गर्दी झालेली आहे. भाविक चढावडीने चढत आहेत गाडीमध्ये. हे पाहू शकता दृश्य. समद्यांना ओढ राहते पालखीची. माळेगाव येथील पालखी सोहळा आपल्या डोळ्याने तृप्त अशी पालखी बघण्यासाठी भाविकांची खूप गर्दी. खंदार मार्गे एस टी जाणार आहे. <clears throat> तर माळेगावला आलेले आहोत आपण आता. तर पार्किंगसाठी बघू शकता, खूप व्यवस्था आहे इथे. अशी पार्किंग झालेली आहे, खूप गर्दी आहे. छोटे मोठे उद्योग करणारे लोक खूप येतात. दक्षिण भारतातली यात्रा अशी ओळख असणारी माळेगाव यात्रा. ब्लँकेट, जॅकेट, लहान लेकराचे खेळणे, लहान लेकरांचे खेळणे पाहू शकता. ट्रॅक्टर आहे, जे सी बी आहे आणि फुगे उडवायची मशीन आहे. खूप स्वस्त दरामध्ये मिळते माळेगाव येथे. खूप लहान लेक लेकरांसाठी. हे आहे बस्ती आगार माळेगाव. आता उतरांची उतरून पालखीकडे जायची दर्शनाची घाई लोकांची. तर चला उतरून माळेगावच्या दर्शन हे बघू शकता. खेडेपाड्यातून लोक दुरून दुरून येतात. पालखीच्या दर्शनाची ओढ राहते, ओढ असते. चला तर जाऊया पालखीकडे. पाल पालखी सोहळा आनंदाने पाहूया. दागिने, पर्स आपले सांभाळून वापरावे. तर चला पालखीकडे जाऊया. पालखी पाहू शकता, खूप मागे आहे. पोलीस गाडी प्रोटेक्शनासाठी समोर आहे. नांदेड पोलीस सज्ज. नांदेड पोलीस कामरी गांभीर्याने दक्षता करत आहेत. कॅमेरे आहेत, ठिकठिकाणी कॅमेरे आहेत. पाहू शकता, भक्तीच्या रंगात रंगून गेलेले आहेत भाविक. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.